Hello.
Hello sir, Vande Mataram.
Vande Mataram, Vande Mataram sir.
तुम्ही ते सरकारी कार्यालयात ते व्हिडिओ शुटींग, फोटोग्राफी आणि लाईव्ह करायला आपल्याला मज्जाव नाही करता येत समोरच्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना, त्या संदर्भात काहीतरी खुलासेवार आपल्या निर्भय सैनिकांना सांगणार होते.
हो हो
प्लीज सांगा ना तेवढं. मी ही क्लिप आहे ना आपल्या ग्रुपमध्ये प्लस फेसबुकवर टाकली चालेल ना?
हो. चालेल चालेल, सगळ्या सामाजिक माध्यमांवर टाका, जेवढा असेल तुमचं फेसबुक, ट्विटर, यूट्यूब.
चालेल चालेल. तर मग हां चालेल. मग तो संदेश पाहिजे आम्हाला, त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला अलर्ट करून कसं वाचवू शकाल आणि समोरच्यांना कसं नियंत्रणात आणायचं ते जरा सांगा ना प्लीज.
ठीक आहे. आता जे निर्भय सैनिकांचं जे काही कामकाज चालतं ज्याच्यात आपण प्रामुख्याने असतात, तर प्रथम प्रश्न सोडवताना किंवा काही सार्वजनिक तक्रारी म्हणजे रस्त्याचे खड्डे असतील या संदर्भात विविध शासकीय कार्यालय असेल किंवा त्याच आठवड्यात घडलेल्या प्रसंगानिमित्ताने तुम्हाला आडगाव पोलीस स्टेशनला आंदोलन करावं लागलं, तर हे सगळं आंदोलन करत असताना तुम्ही आणि सगळेच निर्भय सैनिक किंवा सगळ्याच नागरिकांसाठी पण हे उपयुक्त आहे ही बाब.
हम्म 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 हम्म
तर ज्याही वेळेस संबंधित पोलीस स्टेशन किंवा संबंधित शासकीय कार्यालय हे तुमच्या तक्रारींची यावेळेस दखल घेत नाही किंवा तिथे कार्यालयात गेल्यावर जी काही हेळसांड सामान्य नागरिकांची, निर्भय सैनिकांचं सगळ्यांचीच होते.
हम्म हां हां हो.
मागे आपण बघितलं की ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यात तर आपले जिल्हाध्यक्ष राहुल काठोळे त्यांच्या बाबतीत तर दोन वेळा हा प्रसंग घडला.
हम्म हम्म हम्म
म्हणजे तहसीलदार कार्यालय शहापूर आणि नुकताच मागच्या आठवड्यातला तहसीलदार कार्यालय कल्याण.
हम्म हो.
तर या संदर्भाने मला असं सांगायचंय की ज्यावेळेस तुम्ही फेसबुक लाईव्ह करतात सर्वजण, तर तिथले अधिकारी कर्मचारी पहिल्यांदाच तुम्हाला अटकाव करतात की ते बंद करा मग बोला.
हम्म हो,
तर तो बंद करण्याचा काही संबंधच नाहीये, बरोबर.
हम्म हम्म अच्छा.
या बाबतीत आहे ना, मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ जे आहे तर यांच्या कडे एक केस दाखल झाली होती,
हम्म हम्म
Ravindra Shitalrao Upadhyay versus state of Maharashtra, बरोबर.
अच्छा. हां हां.
आणि हां, केसचा नंबर होता नऊशे तेरा ए पी एल सहाशे पंधरा, बरोबर, पॉईंट एकवीस, म्हणजे ती एकवीस साली दाखल झालेली असावी आणि तिचा न्यायनिर्णय झालेला आहे सव्वीस जुलै दोन हजार बावीसला.
हम्म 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 अच्छा. हां.
ही केस अशी होती की तक्रारदार एक संबंधित पोलीस स्टेशनला ज्यावेळेस गेले तर त्यांनी त्या त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केलं आणि ते तिथल्या ठाणे अंमलदार किंवा त्या पोलीस निरीक्षकाला लक्षात आल्यावर त्यांनी एफ आय आर दाखल केला.
आणि ती ट्रायल त्याची ती खालच्या कोर्टात चालू होती, परंतु तो एफ आय आर चुकीचा दाखल झाला म्हणून त्याने स्क्वॅश करण्यासाठी हे नागपूर खंडपीठामध्ये केस दाखल केली होती.
हं.
तर त्याच्यात नागपूर खंडपीठाने तो एफ आय आर तर स्क्वॅश केला जो चुकीचा दाखल केला होता त्या व्यक्तीवर व्हिडिओ रेकॉर्डिंग संबंधाने, आणि त्याच्यात त्यांनी असे देखील त्यांच्या आदेशात म्हटलेलं आहे की कार्यालयीन गुपिते कायदा, कार्यालयीन गुपिते कायदा एकोणावीसशे तेवीस म्हणजेच ऑफिशियल सिक्रेसी ऍक्ट एकोणावीसशे तेवीस चा कलम दोन कंसात आठ
हं, हं. हां. हं. हं. हं, हं, हं.
याच्यामध्ये ज्या ज्या क्षेत्रासंबंधाने प्रोहिबिशन प्रोहिबिटेड एरियाज असं जिथं म्हटलेलं आहे, म्हणजे प्रतिबंधित क्षेत्र जिथं म्हटलेलं आहे तिथेच फक्त तुम्ही व्हिडिओ शुटींग, फोटोग्राफी किंवा तत्सम जे काही हे आहे असले असे प्रकार तुम्ही करू शकत नाही.
हं. हं. हं.
मग असे कोण कोणकोणते ठिकाणं येतात, तर उदाहरणार्थ मिलिटरी एरिया असेल, तुमचा एअरफोर्स असेल, जे आपल्या संरक्षण विभागाशी संबंधित येतं, सुरक्षिततेशी संबंधित येतं, तर तिथेच फक्त तुम्हाला व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी करण्यास अटकाव केला जातो.
हं.
तिथे नोटिफिकेशनच लावले असते बाहेर की हे क्षेत्र प्रतिबंधित आहे, इथं कुठल्याही स्वरूपाची फोटोग्राफी किंवा व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही.
हं. हं.
मात्र न्याय याने उच्च न्यायालयाने असं म्हटलंय नागपूर खंडपीठाने की पोलीस स्टेशन हे काही प्रतिबंधित क्षेत्र नाही, बरोबर, ते सार्वजनिक ठिकाण आहे, त्यामुळे तेथे आणि सदर कायद्याच्या कलम दोन कंसात आठ नुसार जेथे जेथे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केलेलं नाही तेथे तेथे तुम्ही व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी बिनदिक्कतपणे करू शकता.
हं. बरोबर. हं. हं.
म्हणून तुम्ही कुठल्याही कार्यालयात कुठलंही आंदोलन किंवा तक्रार द्यायला गेले असाल किंवा कुठला प्रश्न सोडवायला गेले असाल आणि तुम्हाला फेसबुक लाईव्ह करायचा असेल तर तुम्ही त्या कार्यालयाच्या जो कोणी अधिकारी किंवा संबंधित जो कोणी तुमची तक्रार सोडवणार आहे त्याला ह्या न्याय निर्णयाची जाणीव करून द्यायची आणि आपलं आपलं फेसबुक सुरू ठेवायचं, बरोबर.
हं.
आता या संदर्भाने कसं आहे की म्हणजे महाराष्ट्र राज्यानेच या संदर्भाने परिपत्रक काढायला पाहिजे, पण ठीक आहे, आपल्याला राजकीय उदासीनता माहिती आहे.
तर एक शंका होते मध्येच थांबवतो.
परिपत्रक नाही नाही मी था थांबा मी दाखवतो.
हा, पुरुष पुरुष अधिकारी कर्मचारी असेल तर हे थोडंसं पुरुष जो शूटिंग काढणार आहे त्याला सोपं जातं, पण शूटिंग काढणारा पुरुष कार्यकर्ता आहे आणि समोरच्या अधिकारी किंवा कर्मचारी या महिला आहेत, तर त्याचं ते टूल करतात की मी महिला आहे, तुम्ही शूटिंग करू शकत नाही.
हो हो बरोबर.
त्याबद्दल थोडासा दोन सेकंदाचा खुलासा केला तर बरं होईल.
हां, कसं आहे, एकदा तुम्ही शासकीय विभागात सार्वजनिक विभागात नोकरीला लागले की तिथं जेंडर हा विषय नसतो, बरोबर.
बरोबर. हां.
तिथे तुम्ही ते पद आहे. आता समजा तुम्ही तहसीलदाराकडे एखादी तक्रार घेऊन गेलात बरोबर, किंवा तिथे तुमचा काही वादविवाद झाला तर त्या खुर्चीवर बसणारा पुरुष आहे की महिला आहे हे काही त्या तहसीलदार पदाला जेंडर मान्य नाहीये.
हं, हं. हं.
तहसीलदाराकडे तुम्ही गेलेला आहात. त्या हे जे त्यांचं म्हणणं आहे की महिला अधिकाऱ्याला त्रास, महिला कर्मचाऱ्याला त्रास, असं कुठेही नियमात लिहिलेलं नाही.
हां. अच्छा.
अगदी स्पष्टरित्या सांगतो. जर त्यांचं तसं म्हणणं असेल तर त्यांना म्हणा त्या संबंधाने आम्हाला नियम दाखवा.
अच्छा. हां, हां.
तर ह्याच्यात म्हणजे ह्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगाने ज्यावेळेस अमितेश कुमार जे आता पुण्याला कमिशनर ऑफ पोलीस आहेत, तर ते नागपूरला कमिशनर ऑफ पोलीस असताना त्यांनी तर एक परिपत्रकच काढलं होतं त्यांच्या कमिशनरेट एरियामध्ये येणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनला की आपली पोलीस स्थानकं ही काही प्रतिबंधित क्षेत्र नसल्यामुळे तेथे फोटोग्राफी अथवा व्हिडिओ शूटिंग ही अलाउड आहे, असं त्यांचं धडधडीत तेरा जून दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे.
हं. हो. हं. बरोबर.
बरोबर.
हो.
हे सगळं मी हा न्यायनिर्णय आणि हे परिपत्रक मी आपल्या फेसबुकवर शेअर केलेला आहे, आपल्याला व्हॉट्सॲपवर पण शेअर केलेला आहे. तर माझी अशी विनंती राहील की सर्व नागरिकांना ही बाब समजण्यात यावी, सर्व निर्भय सैनिकांना याची मदत व्हावी म्हणून आपण देखील हे आपल्या व्हॉट्सॲपवरून किंवा फेसबुकवरून किंवा यूट्यूबवरून हे जेवढी जेवढी काही सामाजिक माध्यमं असतील त्याच्यावर ह्याला जाहीररित्या प्रसिद्धी द्यावी व कुणालाही काही अडचण आली तर त्याला सांगावं की संबंधित अधिकारी जर तुम्हाला शूटिंग करू देत नसेल तर त्याला तुम्ही लेखी स्वरूपात द्या आणि त्याचा लेखी स्वरूपात नकार घ्या.
हो. हो. हं.
आपण लगेच कंटेम्प्ट पिटिशन दाखल करू नागपूर खंडपीठामध्ये त्या अधिकाऱ्याविरोधात.
अरे वाह! बरं आहे, बरं आहे. हं. करता येईल.
तर माझी अशी विनंती आहे की आता ह्या अधिकाऱ्यांना एकदा आपण हे अवलोकन, त्यांना माहिती असतं परंतु मुद्दामून ते वेड्याचं सोंग घेतात, बरोबर.
हं, हं.
कारण मला सांगा, जर मी एखाद्या पदावर बसलेलो आहे आणि माझ्याकडे तुम्ही काही प्रश्न घेऊन आलात आणि मला जर ते प्रामाणिकपणे सोडवायचे आहे तर तुम्ही माझी फेसबुक लाईव्ह काय, तुम्ही अगदी व्हिडिओ शूटिंग करून ते थिएटरमध्ये दाखवलं तरी मला काय अडचण नाही, जर माझा हेतू प्रामाणिक आहे तर,
हं. हं. बरोबर. बरोबर. हां.
बरोबर ना. आणि सगळे अधिकारी एवढे छान छान कपडे घालून व्यवस्थित हेअरस्टाईल करून बसतात, तर मग ते फेसबुकमध्ये हिरो सारखे दिसतात, तर काय अडचण आहे त्यांना दिसायला?
एक खरंय, खरंय.
उलट आपण त्यांना प्रसिद्धी देतोय ना,
<chuckles> होय, होय. होय.
त्यांचे छान छान चेहरे दाखवतोय.
हं. <chuckles> खरंय, खरंय. चालेल. तर मग आता निर
तर ह्या या निमित्ताने मला हेच सांगायचं होतं तुम्हाला, बाकी काही नाही.
हं. चालेल, चालेल सर, चालेल. सगळ्यांपर्यंत पोहोचवतो मी.
ठीक,
Thank you.
Yes.